नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, दिनांक २ मार्च 2024 रोजीचं अपडेट आपण काय आहे ते बघूया. नुकतंच प्रसिद्ध झालंय शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक, आजच्या तारखेचं काही वेळापूर्वीच प्रसिद्ध झालंय. परंतु त्याच्यापूर्वी एक पत्र मला तुम्हाला दाखवायचं आहे की हे जे आहेत रवींद्र चव्हाण, सही करणारी व्यक्ती रवींद्र चव्हाण कोण आहेत? हे मंत्री सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम वगळून. तर कालच्या तारखेचं पत्र आहे, त्यांनी हे पत्र लिहिलं आहे सचिव ग्रामविकास विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई. आता ज्यांनी हे पत्र लिहिलं आहे ती एक जबाबदार व्यक्ती आहे, शासनमधील एक मंत्री आहे, जबाबदार मंत्री आहेत, त्यांनी हे पत्र लिहिले आहे. त्यांनी काय म्हटलंय पत्रामध्ये की नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांच्या बदल्या करण्याबाबत. तर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. दिनांक 21 जून 2023च्या शासन निर्णयान्वये नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांना समुपदेशाने विनंती बदलीची संधी देण्यात येईल असा शालेय शिक्षण विभागाचा शासन निर्णय ग्रामविकास विभागाच्या संमतीने निर्गमित करण्यात आला आहे. तरी दिनांक 21 जून 2023च्या शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयाप्रमाणे नवीन शिक्षक भरतीपूर्वी कार्यरत शिक्षकांच्या समुपदेशाने विनंती बदल्या करण्याचे आदेश देण्यात यावेत. म्हणजे ह्या पत्राची जे काही 21 जून 2023ला शासन निर्णय आहे तर त्या पत्राची आठवण करून दिली आहे माननीय मंत्री महोदयांनी की ह्या नवीन भरतीची नेमणूक देण्यापूर्वी जुन्या कार्यरत शिक्षकांना विनंती बदल्या करण्यात याव्या की जेणेकरून त्यांच्यावर अन्याय होणार नाही, असं हे पत्र त्यांनी ह्या सचिव ग्रामविकास विभाग या विभागाला लिहिलेलं आहे. जर या पत्राचा विचार झाला तर कदाचित नवीन लोकांना फक्त जॉईन करून घेतलं जाईल, त्यांना नियुक्ती आदेश दिले जाणार नाही आणि अगोदर ह्या कार्यरत शिक्षकांच्या बदल्या होतील आणि त्यानंतर त्या जागांवर नवीन लोकांना सामावून घेतलं जाईल. मात्र सध्या शासनाकडे खूप कमी अवधी आहे. बहुतेक पुढच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे आणि अशा वेळेस शासनाला कोणत्याही प्रकारच्या बदल्या करता येणार नाही. मात्र आचारसंहिता संपेपर्यंत ह्या नवीन शिक्षकांची नेमणूक देखील थांबवता येणार नाही. त्यामुळे जर आचारसंहिता लागली आणि बदल्या झाल्या नाही तर ह्या नवीन भरती झालेल्या लोकांना, उमेदवारांना शिक्षक म्हणून नियुक्ती दिली जाईल. जे काय असेल ते येणाऱ्या काळात कळेल. मात्र हे पत्र लिहिणारे व्यक्ती जे आहेत ते एक सन्माननीय मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या पत्राची दखल घेतली जाऊ शकते. शिवाय त्यांचं नुसतं पत्रच नाही तर शासन निर्णय देखील आहे, त्या शासन निर्णयाची आठवण या पत्राद्वारे त्यांनी करून दिलेली आहे. तर येऊया आपल्या मूळ सूचनेकडे. तर आजच्या तारखेला काही वेळापूर्वी जे काही प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झाले त्याबद्दल आपण बोलूया. निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर व्यक्तिगत स्वरूपाच्या त्रुटी अथवा अन्य मुद्द्यांसंदर्भात तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत करण्यात आली असून व्यक्तिगत तक्रारींच्या मुद्द्यांचे निराकरण समिती विविध प्रक्रियेद्वारे करत आहे.
याबाबतचे निर्णय संबंधितास कळवण्यात येत आहेत. पुढची सूचना आहे विहित दिनांकास. ही सूचना जरा महत्त्वाची आहे. विहित दिनांकास अर्हता असूनही केवळ अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे कोणाही उमेदवाराचे नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील तरतुदींचा अभ्यास करून यथोचित निर्णय घेण्याचे प्रस्तावित आहे. याचाच अर्थ काय की आपल्याला जी ड्यू डेट दिली होती, ड्यू डेट म्हणण्यापेक्षा एक लास्ट डेट की ह्या तारखेपर्यंत तुमचं अर्हता पूर्ण पाहिजे, शैक्षणिक अर्हता पूर्ण पाहिजे. परंतु शैक्षणिक अर्हता असूनही केवळ अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे जर ही माहिती अपडेट करता आली नसेल उमेदवारांना, तर अशा उमेदवारांना आता ह्या प्रक्रियेमध्ये सामावून घेता येत आलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर अन्याय होत असेल तर तो असा अन्याय दूर करण्यासाठी ते या दृष्टीने काही निर्णय घेता येईल का याबाबत चर्चा सुरू आहे आणि यथोचित निर्णय घेण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजे याबाबतीत ह्या लोकांना जो अन्याय झाला असेल तो अन्याय दूर करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तिसरा मुद्दा आहे मुलाखतीशिवाय मधील शिल्लक पदे, सेमी इंग्रजी रिक्त पदे, उर्दू माध्यमातील रिक्त पदे तसेच मुलाखतीसह निवड प्रक्रियेतील खाजगी व्यवस्थापनाकडील 9वी 12वीची पदभरतीची कार्यवाही यथाशीघ्र पूर्ण करण्यात येत आहे. मुलाखतीशिवाय मधील रिक्त पदे म्हणजे सध्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्या प्रक्रियेमध्ये जी काही रिक्त पदे राहिलेली असतील, मग त्यात सेमी इंग्रजी असेल, उर्दू माध्यमातील असेल किंवा अजून मुलाखतीसह निवड प्रक्रिया सुरू व्हायची आहे तर ती प्रक्रिया देखील लवकरात लवकर सुरू करून त्याबाबत योग्य तो निर्णय घेतला जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथी सूचना आहे, अद्याप रिक्त पदांच्या भरतीची बरीच प्रक्रिया शिल्लक असून ती यथाशीघ्र पूर्ण करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. प्रशासकीय मुद्द्यांचे निराकरण न्यायोचित पद्धतीने करण्यात येणार असून त्याबाबत कोणत्याही मुद्द्याच्या सोडवणुकीसाठी उमेदवारांनी अधिकृत ईमेलवर संपर्क साधावा. तर बघा मित्रांनो, 2 नंबर आणि 3 नंबर सूचना महत्त्वाची आहे. त्यात 2 नंबर जास्त महत्त्वाची आहे, कारण ज्या उमेदवारांवर असा अन्याय झाला असेल की अर्हता असूनही केवळ माहिती अपडेट न करता आल्यामुळे त्यांना या प्रक्रियेत सहभागी होता आलं नाही, तर त्या लोकांसाठी काही नव्याने पर्याय शोधून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न इथे केला जात आहे. त्यामुळे असे उमेदवार जर कोणी असतील तर त्यांच्या दृष्टीने एक चांगली बाब आहे. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया. भेटूया लवकरच नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद.